हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासातील खास आणि सगळ्यांचा आवडीचा पदार्थ म्हणजे साबुदाणा वडे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. त्याला स्वच्छ धुतलं आणि त्यानंतर त्यामध्ये 3-4 कप एवढं पाणी घालून 2 ते 3 तास भिजवून दिलं. साबुदाणा भिजतो तोपर्यंत इथं मी 2 ते 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडण्यासाठी ठेवलेले आहे. साबुदाणा भिजवून झाल्यानंतर शेंगदाणे आणि हिरवी मिरची आपण कढईमध्ये थोडेसे भाजून घेऊया. आता भिजलेल्या साबुदाण्यामध्ये बटाटे कुस्करून घालूया. त्यानंतर 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे वाटून त्याचं 2 चमचे आपण साबुदाणा वड्याच्या बॅटरमध्ये घालून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि हे बॅटर चांगलं एकजीव मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर वडे तयार करून घेऊया. आपण सगळे वडे तयार केल्यानंतर कढईमध्ये तेल घालून मंद आचेवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला थोडीशी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, परंतु नंतर कमी गॅसवर आपल्याला हे सर्व वडे अगदी खरपूस तळून घ्यायचे आहे. आपले हे वडे आतून अगदी पोकळ आणि वरून कुरकुरीत असे तयार होतात. अशा पद्धतीने मंद आचेवर खरपूस असे आपले वडे तळून तयार झालेले आहेत. गरमागरम साबुदाणा वडे आणि दही ही जोडी उपवासाला खास बनवते. साबुदाणा वडे म्हणजे उपवासात मिळणारा कुरकुरीत स्वाद आणि आनंद असेच म्हणावे लागेल. अशा पद्धतीने साबुदाणा वड्यांपासून आपण उपवासाचा वडा चाटही तयार करू शकतो. इथे आपण वड्यांवर गोड दही घातलेलं आहे. तसेच तुम्ही तुमच्या आवडीनुसार जिरा पावडर, लाल मिरची पावडर किंवा थोडीशी कोथिंबीरही घालू शकता. आणि एवढ्या सोप्या पद्धतीने तयार होतो आपला साबुदाणा वडा चाट. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. खूप सोप्या पद्धतीने तयार होणारा साबुदाणा वडा तसेच वडा चाट तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि Sangitakitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.